खुलताबाद शहराची खूप दयनीय अवस्था आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी खुलताबाद शहरातील ऐतिहासिक दरवाजे खूप मोडकळीस आलेले आहे आणि हे दरवाजे इतके जीवघेणे ठरत आहे की यामुळे कुणाचा जीव जाऊ शकतो, कधीही कोसळू शकतात अशा प्रकारचे हे दरवाजे झालेले आहे. नमस्कार मित्रांनो, खुलताबाद शहर ज्याला आपण स्वर्ग म्हणतो, हे खरंच आता स्वर्ग म्हणण्याच्या स्थितीमध्ये आहे का? या शहरातील ऐतिहासिक जे कमानी आहेत त्या खूप मोडकळीस आलेल्या आहेत. तर मित्रांनो, खुलताबाद शहर आपलं हे स्वर्गापेक्षा कमी नाही, इतकं सुंदर आपलं शहर आहे. मात्र या शहराला नजर लागल्यासारखं आता हे शहर झालेलं आहे. जुने पोलीस स्टेशन या ठिकाणची ही कमान आहे. वरच्या बाजूने या ठिकाणी किती नुकसान झालेलं आहे, कशी ढासळलेली आहे, हिची डागडुजी होणे खूप महत्त्वाचे आहे. यानंतरची फर्श मोहल्लामधील कमान आहे. या ठिकाणी हिचेही नुकसान होताना दिसून येत आहे. हिची वेळीच काळजी जर घेतली, हिची वेळीच जर डागडुजी केली तर ही कमान संरक्षित होऊ शकते. गुलमंडी चौकातील या कमानीवरती खूप मोठ्या प्रमाणात वडाची झाडे उगलेली आहेत. ही कमानीला नुकसान होत आहे. प्रकारचे झाडे प्रत्येक कमानीवर उगलेले आहेत. याचे तात्काळ प्रशासनाने दखल घेऊन ही झाडं लवकरात लवकर स्वच्छ करावीत. या झाडामुळे ही कमान मोडकळीस येत आहे, कमजोर होत आहे. जुन्या स्टेट बँकजवळील कमानीवर देखील अशाच प्रकारे झाडे उगलेले आहेत. ही झाडे दिसायला सुंदर जरी दिसत असली तरी पण या सुंदरतेमुळे या कमानीला खूप नुकसान होत आहे. या झाडामुळे, या मुळामुळे ही कमान पूर्णपणे मोडकळीस आलेली आहे. बाजार गल्लीतील ही कमान जीवघेणी ठरत आहे. ही अशा प्रकारे मोडकळीस आलेली आहे, कधीही कोसळू शकते, कधीही कुणाच्या अंगावर कोसळू शकते. अशा प्रकारचे या कमानीचे नुकसान झालेले आहे. ही कमान बाजारामध्ये असल्यामुळे या ठिकाणी बुधवारच्या दिवशी, बाजाराच्या दिवशी खूप प्रमाणात गर्दी असते व यामुळे नागरिकांच्या जीवाला खूप मोठ्या प्रमाणात धोका आहे. मी माननीय आमदार प्रशांत बंब साहेब व पदवीधर आमदार सतीश चव्हाण साहेब यांना या व्हिडिओमार्फत विनंती करतो की या ऐतिहासिक वास्तूसाठी निधी उपलब्ध करून द्यावा व या सुंदर वास्तू संरक्षित कराव्या. जय हिंद, जय भारत.